नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी पदार्थ बनवलेला आहे एकदम झणझणीत आणि गावरान पद्धतीचा. तुम्हाला समजलंच असेल हे काय आहे ते, आणि आता तर कळलंच असेल मी काय बनवलं आहे ते. मी बनवलेले आहे वाफेवरची मसाले वांगे किंवा भरलेली वांगे. एकही थेंब न घालता मी हे वांग मसाला बनवलेला आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, जे वाटण बनवलेलं आहे ते सगळं मी खलबत्त्यामध्ये चेचून केलेलं आहे. अजिबात मी मिक्सरचा वापर केलेला नाही आहे. हात माझा दुखेपर्यंत मी नुसतं चेचलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि किती बारीक मी सगळं मसाले, खोबरं वगैरे चेचून छान बारीक करून घेतलेलं आहे. त्यासाठी काय केलं, आधी मी जिरं आणि तीळ थोडंसं भाजून घेतलं. खोबरं, लसूण, आलं हे सगळं मी चेचून घेतलं आणि थोडंसं त्या कढईमध्ये जिऱ्याबरोबर आणि तिळाबरोबर थोडंसं धनं पण टाकलेलं आहे भाजायला, म्हणजेच की चव छान येते किंवा वास छान येतो. हे आता आपण चेचायला चालू करूया. एक एक चेचायला चालू केले की आपला हात दुखणार नाही, एकदम सगळं होणार नाही. त्यासाठी बघा मी आता व्हिडिओ फक्त थोडासा हे चेचायचा आहे, ते खूप वेळ लागलेला, मी फास्ट केलेला आहे. आता धनं आणि तीळ जिरे आपण काय करायचं आहे, छान चेचून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. मिक्सरचा अजिबात या ठिकाणी वापर आपल्याला करायचा नाही आहे. तर चला आता पुढे काय घेणार आहे आपण, हेच अजून चेचायचं चाललेलं आहे. अजून आपल्याला खोबरं खिसायचं, खोबरं खिसलं ना मग जास्त आपल्याला त्रास होत नाही की चेचायला. त्यामुळे डायरेक्ट अखंड टाकलं तर खूप वेळ लागू शकतो, आपला किचन ओटा खाली फुटून जाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर खोबरं खिसून घ्यायचं आहे. खोबरं, लसूण आणि आलं पण छान बारीक करून घ्यायचं आहे. हां, आता आपण छान खोबरं खिसून घेऊया आणि खोबरं पण फास्टमध्ये खिसून घेत आहे. आणि ह्या खिसणीमध्ये नाही जमलं तुम्हाला तर मोठ्या खिसणीमध्ये तुम्ही खिसून घेऊ शकता, पण खिसूनच घ्यायचं. आणि अखंड तुम्हाला जमत असेल बारीक बारीक का विळतीने चिरे किंवा चाकूने तुकडे करून ते चेचायला जमत असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी माझं खोबरं पण खिसून झालेलं आहे. त्यानंतर मी त्यात शेवटचे 2 तुकडे राहिलेले म्हणजे खिसून झाल्यावर ते पण मी टाकले आणि ते छान आता चेचून घेत आहे, म्हणजे खलबत्त्यामध्ये कुटून घेत आहे. आणि हे थोडंसं कष्टमय काम आहे, पण चवीला खूप छान लागतं. मी लसूण पण आता चेचायला टाकलेला आहे आणि आता मी फास्ट फास्टमध्ये भराभरा चेचून घेत आहे आणि व्हिडिओ इथे मी पळवलेला आहे. आता काय करायचं, आपल्याला वांग मसाला करायचा आहे, भरलेलं वांगं करायचं आहे म्हटल्यावर शेंगदाणे तर पाहिजेतच. तर आता मी शेंगदाणे टाकलेले आहे आणि शेंगदाणे आगाऊपणा करत होते, सारखे टनाटना उडून खाली येत होते. ते म्हणत होते की मला मारू नका, मला मारू नका, असं त्यांचं चाललं होतं. त्यामुळे ते खलबत्त्यातून सारखे बाहेर पडत होते. चल ठीक आहे, मी काय ऐकणाऱ्यातली नव्हती, त्यामुळे मी काय ऐकलंच नाही बघा. त्यांना छान बारीक करून घेतलं आणि मला शेंगदाणे हे कसं मोठं मोठं कूट असलेलंच आवडतं, त्यामुळं मी काही जास्त बारीक करणार नव्हते. त्यामुळं थोडंच मी शेंगदाणे तुम्ही बघू शकता मी किती प्रमाणामध्ये बारीक सगळं केलेलं आहे. आणि सारखं हे सारखं असं खालवर खालवर करायला लागतं चेचताना, नाहीतरी नुसतं चेचत बसला तर आपला हात दुखून जातो. खालीवर केलं की ना खाली जे मोठे मोठे आहेत ते वरती येतं आणि वर जे खाली जे बारीक झालेले किंवा मोठं मोठं आहे ते वरती येतं आणि वर बारीक झालेलं खाली जातं. त्यामुळं सारखं चमच्यानं बारीक बारीक करायचं. आणि या ठिकाणी आपलं बघा बारीक झालेलं आहे, मोठं मोठंच मी ठेवलेलं आहे. शेंगदाणे बऱ्यापैकी मोठेच आहेत, अजून थोडेसे चेचून घेऊया आपण. म्हणजे ते एकाचे चार, एका शेंगदाण्याचे 4 तुकडे झाले तरी पण चालतील, अशा पद्धतीने आपण चेचून घ्यायचे आहे. आणि हे सगळं बारीक झाल्यानंतर मी टाकणार आहे कोथिंबीर. कोथिंबीरशिवाय आपली भाजी चांगली लागत नाही, लागते पण मला कोथिंबीर खूप आवडते, त्यामुळे मी कोथिंबीर घालतेच घालते, भरपूर घालते. कोथिंबीरची भाजी पण करून खायला मी तयार असते, एवढी मला कोथिंबीर आवडते. तर चला कोथिंबीर टाकल्यानंतर छान चेचून घेऊया. आणि कोथिंबीर याच्यामध्ये चेचल्यानंतर खूप छान वास येतो आणि असं वाटतं की कच्चंच खावं, पण कच्चं खायचं नसतं, म्हणजे कच्चं खाल्लं तर चालतं, काय होत नाही ज्यांना आवडतं त्यांनी, पण कशाला खायचं, आपण शिजवणार तर आहेच ना. तर चला आपलं सगळं मसाला वगैरे झालेला आहे तयार, चेचून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये काय काय टाकणार आहे ते बघूया. आधी सगळं खलबत्त्यातलं मी जे चेचलेलं आपलं जे सारण केलेलं आहे, वांग्यामध्ये भरायला मसाला केलेला आहे, तो सगळा एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आत्ता मी टाकणार आहे चवीपुरतं मीठ. जास्त मीठ टाकू नका, नाहीतर खारट होऊ शकतं. चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर भरपूर अशी चटणी टाकलेली आहे, कारण आपल्याला हे झणझणीत करायचं आहे, गावरान आणि कोल्हापुरी स्टाईल करायचं आहे, त्यामुळं भरपूर चटणी टाकलेली आहे. 3-4 चमचे मी चटणी टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे, एवढंच टाकलेलं आहे, बाकी जास्त काय टाकलेलं नाही, कारण आपण धनं वगैरे घेतलेलं आहे चेचून. त्यानंतर हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं छान असं. आणि खूप छान वास येत होता बघा, कारण तीळ आणि जिरं भाजल्यानंतर ना खूप छान वास येतो तिळाचा आणि जिराचा, मला खूप छान वास आवडतो तो. आता हे सगळं एकसारखं करून झाल्यानंतर आपण ह्या वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि वांगी भरताना, वांगी चिरताना पण मी कशी चिरलेली आहे ते बघा. मी फक्त वरचा शेंडाच फक्त काढलेला आहे, बाकी देठ मी तसंच ठेवलेलं आहे. आणि वांगी चिरताना छान बघून घ्यायची, किडकी अजिबात बघून घ्यायची नाहीत, नाहीतर आपल्या पोटामध्ये अजून एखादा प्राणी जाऊ शकतो आणि पोट फुगू शकतं, किडे असू शकतात. त्यामुळे वांगी छान बघायची आत चिरल्यानंतर आतपर्यंत. आणि भरताना पण कशी मी वांगी भरते बघा, पूर्ण दाबून दाबून भरलेलं आहे. त्यानंतर असा दाबायचं आहे बघा, लाडू दाबल्यासारखं दाबायचं, म्हणजे जेणेकरून त्याच्यातून मसाला बाहेर पडणार नाही आणि वांगी फ्राय करताना कढईमध्ये पण सांडणार नाहीत आणि तो मसाला वांग्यातच शेवटपर्यंत बसावा, कारण आपण पाणी टाकणार नाही त्यामुळे तर त्याच्यामध्ये राहणारच आहे. आणि असा करून ठेवलेला हा वांगा मसाला एक आठवडा तरी फ्रीजमध्ये राहू शकतो, बिना पाणी घालता केलेला आहे. त्यामुळं हे भरले हे नुसतं चिरलेली वांगी आपण पाण्यातनं काढून पण ठेवू शकतो, पण मला जरा वेळ झाला, काळे पडतात त्यामुळे मी पाण्यातच ठेवलेली होती. आणि आता मी छान अशी वांगी सगळी भरून घेतलेली आहेत. एकच वांगं राहिलेलं आहे शेवटीचं. आणि जेवढा मसाला पाहिजे तेवढाच घाला आणि राहिलेला मसाला तुम्ही ठेवू शकता, दुसऱ्या कोणत्याही भाजीमध्ये वापरू शकता. खूप छान त्या आपण भाजीला चव येऊ शकते. आणि आता या ठिकाणी आपली वांगी छान भरून झालेली आहेत. आपण आता गॅसवर ठेवणार आहे कढई गरम तेल करून आणि गरम तेल झाल्यानंतर आपण वांगी त्यामध्ये सोडणार आहे. बघा, मी एक एक वांगी सोडलेली आहेत. गरम छान तेल झालं होतं आणि एक 2-3 मिनटं ना ही वांगी त्या तेलामध्ये खालीवर खालीवर करायची, म्हणजे जो मसाला आहे ना तो बाहेर येणार नाही आणि वांगी पण नंतर छान लागतात तेलामध्ये थोडीशी फ्राय केल्यानंतर. आणि ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार नाही, एकही थेंब न वापरता. तेल भरपूर घाला, तेल भरपूर घातल्यानंतर छान लागतं, कारण तो बाकीचा मसाला आहे ना तो नंतर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. बघा, म्हणजे थोडासा भाजून घेणार आहे, आपल्याला मसाला पण लागेल ना खायला, त्यामुळे मसाला मी टाकणार आहे. आणि छान आता हे वांगी आपण काय ते फ्राय करून घेऊया. बघा, मसाला पण टाकलेला आहे मी. आणि आता हो मसाला त्या तेलामध्ये थोडासा भाजून घ्यायचा आणि गॅस एकदम बारीक करायचा आणि छान भाजू द्यायचं. आणि कढईच्या खाली ना एक तवा असतो ना आपला, तो तवा ठेवायचा, म्हणजे करपणार नाही कितीच, कारण आपण पाणी घालणार नाही, फक्त तेलामध्ये भाजणार आहे आणि वाफेवर भाजणार आहे. त्यामुळे ना जे गॅसच्या खाली ना एक तव्यासारखी एक हे असते बघा, प्लेट असते किंवा तवा पण म्हटलं तरी चालतो, हलका असतो, हडका बुडाचा, तो ठेवायचा आणि त्याच्यावर परत ही कढई ठेवायची, त्यामुळे अजिबात करपणार नाही. तुम्हाला मी दाखवते कशी प्रोसेस करणार आहे ते. हे बघा, कढई काढली आणि त्याच्याखाली हा मी तवा ठेवलेला आहे जाळीचा. तो ठेवल्यानंतर छान भाजू शकतं. 15-20 मिनटं छान असं भाजलं ना अजिबात काय होणार नाही आणि अजिबात करपणार नाही. आणि या वांग्याचा वास इतका सुटला होता घरभर, काय सांगू तुम्हाला, अप्रतिम लागत होतं वांगं. सगळ्यांनी खूप आवडीनं खाल्लं. हा खाऊन झाल्यावर एक्सपिरियन्स दाखवत आहे. आणि थोडंसं मी तेल टाकलेलं आहे, पाणी नाही, तेलच टाकलेलं आहे, कारण भरपूर आपल्याला तेल पाहिजे आहे होतं म्हणून, त्यामुळे परत मी तेल टाकलेलं आहे थोडंसं वरून. मला तेल दिसतच नव्हतं, कारण हे वांगं आपण बिना पाण्याचं शिजवणार आहे, त्यामुळे तेल पाहिजेच होतं.
कारण आपण मसाला करताना अजिबात तेल पण वापरलं नव्हतं मी. तर चला आपलं आता झाकूया मस्तपैकी आणि एक 10-15, 15-20 मिनटं लागतील वांग्याला शिजायला. आणि त्यानंतर वांगं शिजल्यानंतर आत्ता आपण बघायचं आहे बिना पाण्याचं वाफेवर शिजलेलं वांग. आहा, एक नंबर दिसत आहे. बघू शकता तुम्ही किती छान त्याला कलर पण आलेला आहे. असं वाटतं की खावं. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटले त्याने नक्की सांगा. आणि आता मी कढईमध्ये तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, एकदम तो मसाला फडफडीत झालेला आहे. पाणी घातलं की घट्ट येतो, पण आपला हा मसाला एकदम फडफडीत झालेला आहे. वांगी पण छान शिजलेली आहेत.